राहुल नार्वेकरांचा अजित पवार गटाबाबतचा निर्णय म्हणजे महाराष्ट्राच्या हास्यजत्रेचा भाग, संजय राऊतांनी उडवली खिल्ली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल गुरुवारी समोर आला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांसमोर काही महिने यापूर्वी सुनावणी झाली. नार्वेकर यांनी दोन्ही गटांकडून सादर करण्यात आलेले पुरावे, दस्तावेज तपासले. तसेच दोन्ही गटांमधील नेत्यांची उलट तपासणी करून अखेर या प्रकरणाचा निकाल सुनावला आहे. नार्वेकर यांनी शरद पवार गटाने अजित पवार गटातील आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी दाखल केलेल्या सर्व याचिका फेटाळल्या आहेत. तसेच अजित पवार गटातील आमदारांना पात्र ठरवलेलं आहे. सुप्रिया सुळेंनी हा निकाल म्हणजे शिवसेनेच्या निकालाची कॉपी पेस्ट असल्याचं म्हटलेलं आहे. तर संजय राऊत यांनीही राहुल नार्वेकरांवर टीका केली आहे. महाराष्ट्रातल्या मराठी बँड चॅनलवर एक कार्यक्रम सादर होतो, हास्य जत्रा. एकदमच कॉमेडी कार्यक्रम आहे. राहुल नार्वेकरांनी महाराष्ट्राच्या हास्य जत्राचा नवा भाग लिहिला आहे. आधी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदेंना दिली. शरद पवार हयात आहेत तरीही त्यांचा पक्ष अजित पवारांना दिला. लोक हसत आहेत, त्यामुळे लोक त्यांच्या निर्णयाला मोठ्याने हसत आहेत, असं म्हणत संजय राऊत यांनी राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाची खिल्ली उडवली आहे.
सर, एनसीपी को, अजित पवार की जो एनसीपी है उसको असली एनसीपी कहा गया राहुल नार्वेकर की तरफ से.
<laughs> हमारे महाराष्ट्र के मराठी चैनल पे एक प्रोग्राम चलता है, हास्य जत्रा. बहुत कॉमेडी फिल्म है, बहुत कॉमेडी प्रोग्राम है ये हास्य जत्रा, हम सब लोग देखते हैं. राहुल नार्वेकर ने एक नया हास्य जत्रा का एपिसोड लिखा है. तो असली शिवसेना जो बाला साहब ठाकरे की है वो शिंदे को दिया. शरद पवार साहब अभी भी है, उनकी पार्टी जो है राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी, वो अजित पवार को दिया. लोग हंस रहे हैं, हास्य जत्रा है ये हंसने का एकदम जोरदार धमाका है हास्य जत्रा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.